एक प्रश्न एक गुण. एक वस्तू एकशे वीस रुपयास विकल्यास खरेदीच्या एक छेद पाच एवढा नफा होतो, तर खरेदी किंमत किती? बघा मित्रांनो, हा जो प्रश्न आहे ना याच्यामध्ये पहिले तर बघा नफा किती दिलेला आहे त्यांनी, खरेदीच्या एक छेद पाच म्हणजे एक भागीला पाच एवढा नफा होतो. तर तुम्हाला याच्यासाठी पर्सेंटेज मधलं काय आलं पाहिजे, जर अपूर्णांक दिलेला आहे एक छेद पाच काय झाला हा अपूर्णांक, तर हा अपूर्णांक याला जर पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करायचा आहे तर तुम्ही काय करत होते मित्रांनो, याला गुणाकारामध्ये शंभर, ठीक आहे, म्हणजेच काय झालं पाच एक पाच, पाच दोन्ही दहा आणि हा शून्य, म्हणजे याचं फायनल आन्सर काय आलं मित्रांनो वीस. तर हे कशात कन्वर्ट झाले, गुणाला शंभर केल्यानंतर वीस टक्के, तर हे वीस टक्के काय आले मित्रांनो, हा नफा आला, कारण की एक छेद पाच एवढा नफा म्हटला ना, तर हे अपूर्णांकामधला नफा आहे, तर हा झाला आता पर्सेंटेज मधला नफा, समजलं का, वीस टक्के. तर नफा कशाला म्हणतात बघा, एखादी गोष्ट जितक्याची तुम्ही खरेदी करता, जितक्याची तुम्ही खरेदी करता ती असते शंभर टक्के किंमत, आणि जर तुम्ही विकलं शंभर पेक्षा जास्त रुपयाला, समजलं का, म्हणजे जी एखादी गोष्ट दिलेली आहे शंभर टक्केला तुम्ही विकत घेतली, पण तुम्ही जास्त पैशांनी विकली म्हणजे नफा घेतला वीस टक्क्यांचा, तर काय झालं मित्रांनो त्याचं वीस टक्के नफा आहे ना, तर हे शंभर टक्के तर ऑलरेडी होते, तर याच्यात काय होणार आहे एकशे वीस टक्के, समजलं का, कारण की वीस टक्क्यांचा नफा आहे. तर आपल्याला काय दिलेलं आहे मित्रांनो, आता कंडिशन अशी दिलेली आहे, एक वस्तू एकशे वीस रुपयास घेतल्यास, ठीक आहे, तर खरेदी किंमत किती, तर खरेदी किंमत तुम्हाला माहित नाही, जर आपण कन्सिडर केलं एक्स ही खरेदी किंमत आहे, जितक्याची विकत घेतली माहित नाही, तर हे जे एक्स आहे ना, तर कंडिशन अशी दिलेली आहे एक्स चे, ठीक आहे, ही खरेदी किंमत आहे एक्स चे एकशे वीस टक्के, का बरं हे एकशे वीस टक्के, कारण की वीस टक्क्यांचा नफा आहे, तर एक्स चे एकशे वीस टक्के बरोबर, समजलं का, एकशे वीस हे दिलेले आहे, समजलं, एक्स चे एकशे वीस टक्के बरोबर एकशे वीस. आता ज्या विद्यार्थ्यांना हे गणित जमत नाही, ठीक आहे, किंवा समजत नसेल तर समजून जा तुम्हाला पर्सेंटेज हा चॅप्टर येत नाही, ठीक आहे, कारण की प्रश्न खूप सोपा आहे, पण याच्या मागे तुमचे कन्सेप्ट ऑलरेडी क्लिअर असणं गरजेचं आहे. एक्स काय आहे, खरेदी किंमत, याचे तुम्ही काय केले एकशे वीस टक्के काढले. एकशे वीस टक्के का बरं काढले, कारण की वीस टक्क्यांचा नफा आहे आणि शंभर टक्के ऑलरेडी असतात, म्हणून त्याचे एकशे वीस टक्के काढले. आणि जेव्हा तुम्ही नफा गृहीत धरून, समजलं, खरेदी किंमत अधिक नफा गृहीत धरून जेव्हा उत्तर काढता ना, तेव्हा त्यांनी दिलेला एक वस्तू एकशे वीस रुपयास विकल्यास, समजलं का, ही गोष्ट एकशे वीस ला विकली, अशी ती कंडिशन क्रिएट झालेली आहे. मग आता तुम्हाला फक्त हे सॉल्व्ह करता आलं पाहिजे. हे सॉल्व्ह कसं होईल मित्रांनो बघा, इथे पर्सेंटेजच्या ऐवजी तुम्ही काय कराल, एक छेद शंभर घ्याल, ठीक आहे, हा शून्य हा शून्य कटला, त्याच्यानंतर हा दहा तिकडे गेला तर इथे झाला बाराशे, समजलं का. आता काय उरलं मित्रांनो इथे बारा, हे बारा इकडे गेले तर हे गेले छेदामध्ये, समजलं का. आणि चेचा अर्थ असतो मित्रांनो गुणाकार, तर आता इथे काही उरलंच नाही, गुणेला एक म्हणजे काहीच उरलं नाही, ते एक आहे, तर एक्स बरोबर बाराशे भागीला बारा, तर बारा एक बारा आणि हे दोन शून्य जसेच्या तसे, तर एक्स ची किंमत काय आली मित्रांनो शंभर, समजलं का.
काही मित्रांनो, जर तुम्हाला समजलं नसेल हा प्रकार तर तुम्ही खरंच पर्सेंटेजवर पहिले अभ्यास करा, कारण की हा प्रश्न आहे सोपा, पण तुमचे कन्सेप्ट क्लिअर नसतील तर तुम्हाला हे जमणार नाही. पर्सेंटेज खूप व्हास्ट टॉपिक आहे, ठीक आहे, खूप मोठा लेंदी चॅप्टर आहे.